राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला एनडीए सरकारमध्ये संधी मिळालेली दिसत नाही. अजित पवार गटाच्या नेत्यांनी दिल्लीत तळ ठोकून देखील त्यांच्या पदरी सध्या तरी मंत्रिपद आले नसल्याने अजित पवार गट निराश आहे. लघु, सूक्ष्म आणि मध्यम उद्योगमंत्री नारायण राणे तसेच राज्यमंत्री भागवत कराड यांचा पत्ता मंत्रिमंडळातून कट केल्याचं सूत्रांकडून समजत आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकारमध्ये महाराष्ट्रातील सहा खासदारांना मंत्रिपदासाठी फोन गेला आहे. पाहू कोण आहेत महाराष्ट्रातील सहा संभावित मंत्री. महाराष्ट्रातून एनडीए सरकारमध्ये सहा जणांना मंत्रिपदासाठी फोन गेला आहे. यामध्ये भाजपकडून विदर्भातून नितीन गडकरी, मुंबईतून पियुष गोयल, उत्तर महाराष्ट्रातून रक्षा खडसे, तर पहिल्याच निवडणुकीत खासदार झालेले मुरलीधर मोहोळ यांना पश्चिम महाराष्ट्रातून, शिवसेनेच्या शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली, तर सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले पुन्हा मोदींच्या कॅबिनेटमध्ये मंत्री म्हणून काम करण्याची त्यांना संधी देण्यात आली आहे.